नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये वांग्याचं भरीत बनवायचं आहे आपल्याला. असं वांग्याचं भरीत तुम्ही केलं नसेल तर नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल आणि खूप छान लागतं चवीला. चला आता इथे बघा, आपल्याला सर्वात पहिले वांगे घ्यायचे. आता इथे मी मोठेच वांगे घेतलेले आहे, जळगाव वांगं म्हणतात याला. आता इथे बघा वांगे स्वच्छ धुवून घेतलेले. आता वांग्याला थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे. आता सुरीने आपल्याला वांग्याला अशा 3 ते 4 असे चिरा मारून घ्यायचे आहे आणि मध्ये पण बघायचं आहे किडीचं वगैरे वांगं असतं. हे बघा, चला इथे मी 3 चिरा मारून घेते वांग्याला. आता हे बघा झालेलं आहे. आता त्याच्यानंतर आतमध्ये बघायचं, हे बघा कीड वगैरे नाही, छान आहे वांगं. आता इथे बघा आपल्याला ह्या वांग्याच्या चिरामध्ये हिरवी मिरची आतमध्ये घालायची, ही बघा, आणि ह्या मिरच्या तिखट आहे. हे बघा इथे एक साईडला हिरवी मिरची घातलेली आहे आणि थोडासा इथे बघा अजून उरलेला आहे तिथे शिल्लक, तिथे लसूण घातलेला आहे. अजून परत दाखवते तुम्हाला. हे बघा थोडंसं आहे ना असं सुरीने दोन्ही बाजूला असं करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण घालायचं आहे. म्हणजे बघा आपला इथे लसूण पण भाजतो, मिरची पण भाजते आणि आपलं वांगं पण भाजतं. हे बघा इथे मी परत आता मिरची आणि लसूण घालून घेते याच्यामध्ये. एवढी छान चव लागते वांग्याला पण आतमध्ये आणि थोडीशी वेगळी पद्धत काहीतरी. चला आता दुसऱ्या पण वांग्याला अशाच पद्धतीने चिरा मारून घेते आणि त्याच्यामध्ये पण बघा इथे मी लसूण आणि मिरची घातलेली. चला आता आपल्याला वांगं भाजायला ठेवायचं आहे गॅसवरती. आता इथे मी गॅस बघा पेटवलेला आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला ही जाळी ठेवायची आणि जाळीवरती आपल्याला आता हे वांगं ठेवायचं आहे. आणि इथे मी टॅमॅटो पण भाजून घेणार आहे. टॅमॅटो पण स्वच्छ धुवून घेतलेले, लाल लाल टॅमॅटो घेतलेले आणि आता ते पण आपल्याला असे मधून मधून आहे ना असे खालीवर करायचे, म्हणजे सर्व बाजूंना ते भाजलं गेलं पाहिजे वांगं पण आणि टॅमॅटो पण. हे बघा आपल्याला असं मंद गॅसवरच भाजायचे. इथे बघा आपले वांगे असे सर्व जेवढे आहे तेवढे मी भाजून घेते. टॅमॅटो पण भाजलेला आहे. चला आता इथे आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा छान भाजलेलं आहे.
आता दुसरं पण वांग ह्याच पद्धतीने भाजून घेते. आता त्याच्यातल्या मिरच्या आहे ना त्या बाजूला काढून घ्यायच्या, लसूण आणि मिरची. हे बघा, मिरची पण भाजते आणि थोडीशी मऊ पण होते आणि चव पण छान लागते. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे वांग्याचं वरचं हे काळं साल ते काढून घ्यायचं आहे, कारण कधी जळालेलं असतं त्याच्यामुळे. चला आता इथे मी हे वरचं साल काढून घेते वांग्याचं. आणि आपण बघा वांग्याला तेल लावलेले त्याच्यामुळे ते लगेच काळं साल वरचं ॲटोमॅटिक निघतं. आता इथे बघा, इथे मिरची आहे ती पण काढून घ्यायची आपल्याला. याच्यामध्ये मिरची घातली ना काही पडत नाही बरं का खाली, ही बघा. चला आता इथे बघा सर्व ह्या मिरच्या मी काढून घेतल्या, लसूण पण काढून घेतला. आणि हा देठाचा भाग आहे ना तो थोडासा असा सुरीना कट करून घ्यायचा. आता दुसरं पण वांग त्याच पद्धतीने हे बघा मी वरचं साल काढून घेतलं आणि त्याच्यातल्या मिरच्या लसूण काढून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला हा टोमॅटो आहे त्याचं पण वरचं साल काढून घ्यायचं आहे, ते पण लगेच निघतं. चला आता इथे बघा अजून एक वांग होतं माझ्याकडे, ते पण भाजून घेतलेलं आहे, त्याचं पण साल काढून घेतलेलं आहे. अजून एक टोमॅटो पण भाजलेला आहे. आता इथे बघा या मिरच्या आणि लसूण आपल्याला असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे किंवा खलबत्त्यात कुटू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्येच इथे बघा जे वांगे आणि टोमॅटो आहे ते पण बारीक करून घ्यायचं आहे. आता टोमॅटोमधला आपल्याला रस काढून टाकायचा नाही, तसंच राहू द्यायचं आहे. चला आता इथे तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, जिरं घातलेलं आहे, थोडेसे शेंगदाणे घातलेले, थोडंसं इथे खोबऱ्याचे काप घातलेले, आवडत असेल तर घाला, आमच्या घरात आवडतं म्हणून मी घातलेलं आहे. आता त्याच्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि मी लोखंडाची कढईमध्येच करते. आता त्याच्यानंतर आपल्याला बघा कढीपत्त्याचे पानं घालायचे, मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार. आता थोडीशी हळद घालायची आणि थोडीशी आपल्याला मिरची पावडर पण घालायची, थोडी घालायची, जास्त नाही, कारण का आपण मिरच्या घातलेल्या आहे इथे 5-6, त्या पण तिखट आहे.
आता बघा इथे जे वांगं आपण मॅश केलं आहे ते वांगं, टोमॅटो, मिरची, लसूण सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे आता. चला आता इथे 5 मिनटं आपल्याला वांगं असंच छान एकजीव करून घ्यायचं आहे मंद गॅसवर, म्हणजे छान सर्व बाजूंना वांग्याला चव लागेल. हे बघा एवढं छान झालं तर खूप सुंदर लागत होतं, चव पण छान झाली ती. चला आता इथे बघा आपलं वांगं तयार झालेलं आहे. वरून कोथिंबीर घालू.